नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक आठ एप्रिल. आज गव्हाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती अमरावती, आवक आहे दोन हजार सातशे शहात्तर क्विंटलचे, किमान दर दोन हजार चारशे पन्नास, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. पुढील बाजार समिती चिखली, आवक आहे एकशे पंधरा क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार तीनशे व सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे एक हजार क्विंटलची, किमान दर दोन हजार दोनशे पन्नास, कमाल दर दोन हजार चारशे बासष्ट आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे नऊ. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे एकोणतीस क्विंटलची, किमान दर दोन हजार पन्नास, कमाल दर तीन हजार एकशे पंच्याहत्तर व सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे बारा. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आहे तेरा हजार तीनशे आठ क्विंटलची, किमान दर दोन हजार सहाशे, कमाल दर सहा हजार पाचशे व सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती अमळनेर, आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर एक हजार नऊशे बेचाळीस, कमाल दर तीन हजार अकरा आणि सर्वसाधारण दर पण तीन हजार अकरा. पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक आहे पन्नास क्विंटलची, किमान दर दोन हजार तीनशे सव्वीस, कमाल दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती रावेर, आवक आहे बेचाळीस क्विंटलची, किमान दर दोन हजार दोनशे वीस, कमाल दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचेचाळीस. पुढील बाजार समिती परांडा, आवक आहे तीन क्विंटलची, किमान दर दोन हजार शंभर, कमाल दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार शंभर. पुढील बाजार समिती ताडकळस, आवक आहे एकोणतीस क्विंटलची, किमान दर दोन हजार शंभर, कमाल दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे एक हजार एकशे नऊ क्विंटलची, किमान दर दोन हजार पाचशे पन्नास, कमाल दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर तीन हजार चाळीस. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे चारशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर चार हजार, कमाल दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.